कोकण म्हणजे जणू स्वर्गच. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कोणतेही ऋतू असो, प्रत्येक ऋतूत मन प्रसन्न करून सोडणारे वातावरण या कोकणात असतं. पावसाळा संपून हिवाळ्याची जसजशी चाहूल लागतात ते सुरुवात होतील ती गावातील जत्रांची, उत्सवांची. मंदिरातील जत्रा म्हणजे तळ कोकणाची एक वेगळीच ओळख. गावातील लोकांनी एकत्र यावे त्यामागचे एकमात्र उद्देश. अशा जत्रा आणि उत्सवांचे प्रमुख आकर्षण असते ते इथे सादर होणारे नाटक दशावतार. दशावतार ही कोकणातल्या मातीत रुजलेली आणि बहरलेली एक लोककला आहे.
या दशावताराची खासियत फार वेगळी आहे. इतरत्र कलाक्षेत्रात प्रॉन्टिंग म्हणजे जी नाटकं होतात तिथं प्रॉन्टिंग लिखित संहिता असते, पण दशावताराला कुठलीही संहिता नाही. हाच खरा दशावताराचा एक उच्चांक किंवा एक गर्व अभिमानानं सांगण्याची बाब आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर स्टेजवर आमच्या एकच फक्त बाकडा म्हणतो आपण त्याला, बेंच म्हणतो मोठा, तो बाक म्हणतो आम्ही त्याला, बाकडा, तो बाक असतो. त्या बाकवर बसायचं आहे आणि साईडला संगीत साथ, 3 हार्मोनियम वादक, पखवाज वादक, झांज वादक, आणि जो कोण असेल तो लिखित संहितेशिवाय तिथं आपल्या डायलॉग्सने तिथं राज्य दरबार आहे हे सादरीकरण आपल्या बोलण्यातून करतो.
लोकास्तु वर्तन्ते यथा राजा तथा प्रजा. राजा धार्मिक त्याची प्रजा धार्मिक, राजा पापी त्याची प्रजा पापी. प्रजा ही केवळ राजासारखीच वागते, जसा राजा तशी त्याची प्रजा. म्हणून काम, क्रोध, लोभ, मोह, मदमत्सर या विकारांना दूर सरून प्रेम, समाधान, वैराग्य, नम्रता व आदर यानुसार.
दशावतार नाटकाचे वैशिष्ट्य सांगण्यास झाल्यास प्रत्येक पात्राचे पल्लेदार स्वागत, स्पष्ट उच्चार, कमावलेला आवाज, पुरुषाने साकारलेली स्त्रीची भूमिका आणि संगीत नृत्याचा लढा.
दशावतारात स्त्रीची भूमिका पुरुष साकारतात. ही वेशभूषा करायला 1.5 ते 2 तास लागतात. पण मानधन कमी असल्याने कलाकारांच्या मेहनतीचं चीज होत नाही, याची खंत दशावताराचे प्रयोग करणाऱ्यांना वाटते.
मानधन तर वाढलंच पाहिजे आणि जी काय देणगी देतात मंदिर व्यवस्थापन असेल किंवा नाटकं, ती थोडी वाढली तर कलाकारांचंसुद्धा त्याच्यात भागू शकतं. आणि कलाकार कसं असतात की प्रत्येक ह्याच्यानुसार आपण ठरवलेले असतात की ते वर्षभरासाठी एकतर ठरलेले असतात आपल्याकडे आणि त्याच्यानंतर त्यांचं किती नाईट टेक करतात किंवा किती जत्रा करतात त्याच्यावरती आपण त्यांना मानधन ठरवत असतो.
मी कशासाठी रडते?
गावच्या जत्रा रात्रभर सुरू असतात आणि दशावतार सुरू झाल्यानंतर या जत्रांना रंग चढतो. लहान मोठे, पुरुष महिला सर्वजण दशावतार प्रयोग पाहायला रात्रभर जागून काढतात.
कोकणात दशावतार म्हटलं तर लोकांचा जीव का प्राण आहे.
आपण 10 ते 15% कलावंत सोडूया, 85% कलावंत फक्त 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 आणि दशावतार या कलेवरच अवलंबून आहेत. या व्यासपीठावर सांगायला मला काय वाटत नाही, डायरेक्टली मी कुठेही ठामपणे बोलत असतो तसंच सांगतो. नाही 250, 260, 280, 300, 350, काही कलाकारांच्या हाताच्या बोटावर मोजणाऱ्यांची 500, 400, 450 आहे. मग या कलावंतांचा जर 150 नाटकांचा आपण विषय धरला तर 15 त्रिक 45, मग 45,000त कोण असा व्यक्ती आहे जो आपला पूर्ण परिवार आपल्या मुलाबाळांना सांभाळून आपलं घर चालवू शकतो? नाही, पण दशावतारी कलावंत हे करतात. त्या 45,000त त्यांना सुख आहे, ते सुख चालवतात. कारण अजूनही फिल्म लेवल म्हणा किंवा मोठी प्रायोगिक तत्वावरची नाटकं 50-60 हजाराने होतात, ऑर्केस्ट्रा 50 हजाराने होतं, पण दशावतार नाटक अजूनही काही ठिकाणी 5,000ला सुद्धा पूर्ण नाटक करून घेतलं जातं 3 तासाचा. हा माझ्या दशावताराचा दुर्दैवाचा भाग आहे.
दशावतारी नाटक म्हणजे विष्णूने साकारलेली 10 अवतार, त्यावर बसलेले नाटक. त्यातून दुष्ट प्रवृत्तीचा झालेला नाश आणि अंतिम विजय ही सत्याचीच होते याचे दर्शन होते. त्यातून कळत नकळत धर्मशिक्षण आणि लोकशिक्षणाचा संस्कार होतो.
10वी 12वीला असं वाटलं होतं की बहुतेक करून आणखी एक 2-3 वर्षांनी पूर्णपणे दशावतार बंद होणार, दशावतार कला बहुतेक करून संपुष्टात येणार. हा चेहरा आज म्हणजे स्वप्नात असल्यासारखाच वाटतो. कारण काय तर पूर्णपणे आज सध्या सिंधुदुर्गात जास्तीत जास्त काय चालत असेल किंवा अगदी पॉलिटिक्स लीडर सुद्धा दशावतारांचं नाटक ठेवतात, आधी त्यांची भाषणं होतात, मी सरळ ठाम इथं सांगू शकतो. पण त्यावेळी ती गर्दी आलेली असते ती दशावतार नाटकाला असते 2000 2500. माझ्याकडे अक्षरशः याचे पुरावे.
पराक्रमाचं आव्हान या यमधर्माला जर द्यायला असेल तर मी जो इथं आलोय कलीची मुक्तता
पेटीचा सफेद चार स्वर जो उंच स्वर, त्या उंच पट्टीत बोललं जातं. त्यामुळे दशावतार कधीतरी नवीन ऐकणाऱ्याला किळसवाणं वाटतं, पण ते का बोललं जातं हे कोणाला माहीत नाही. कारण त्यावेळी माईक सिस्टीम, लाऊडस्पीकर सिस्टीम नव्हती आणि नाटक बघायला मात्र 500 लोक असायचे. मग त्या 500 लोकांच्या एंडला असणाऱ्या 500 किंवा 449 वेळाला ऐकायला जाण्यासाठी कलाकार उंच पट्टीत असा स्वर मोठा करून बोलायचे. तो पांढरी चारचा पेटीचा स्केलचा स्वर. पण ते काही वेळा काही जणांना कर्कश वाटतं, पण जर चांगल्या कलावंतांच्या भूमिका जर बघून त्यांचं प्रेझेंटेशन बघितलं असेल, ज्यानं दशावतार आजपर्यंत बघितला नाही तो बघितल्यानंतर पूर्ण 4 तास तिथंच थांबेल आणि दुसऱ्या दिवशी फोन करून विचारेल, तुमचं आज नाटक कुठे आहे, मला बघायला यायचं आहे. आज एक दशावताराचा फायनलायझेशनचा मी भाग सांगतो. एवढी माझी कला उंच उंच आणि उंच आहे.
तर दुसऱ्याचं उष्ट खाण्यापेक्षा ते नष्ट करण्यासाठी कष्ट करून श्रेष्ठ होणं महत्वाचं आहे. आला आला माणूस जन्मासी आला, गेला गेला व्यर्थ मरून गेला, काय त्याचा उपयोग? रडत यावे येताना पण हसत जावे जाताना. हा आदर्श ज्या माणसाने आपल्या जीवनात घालून घेतला त्याच माणसाने कीर्तीच्या उच्चतम शिखरावरती प्रवेश केला म्हणावायचा. मेल्यानंतर काय होतं हे मेल्याशिवाय कळत नाही आणि जगून काय केलं याचं उत्तर मेल्यानंतर मिळत नाही. हे माणसाला उत्तर मिळवणं महत्वाचं आहे. म्हणून म्हणतोय प्रत्येकानं भक्ती करा.
आता शंका वाटते की या पुढे ह्या कलेला कुठपर्यंत सांभाळतील पुढची पिढी, आणि हे सांभाळण्याची गरज आहे, कारण 800 वर्षाची परंपरा असलेली लोककला जर उद्या काळाच्या आड जर गेली तर काहीतरी आपण हरवल्याचं दुःख होईल ते.
दशावतार म्हणजे कोकणाची संस्कृतीचा लाभलेला वारसा, कोकणाची अस्मिता, कोकणाचे वैभव हा समुद्राचा वारसा आपण भावी पिढीसाठी जपला पाहिजे.
कालिदास कविराज रचित हे, कालिदास कविराज रचित हे, गानी शाकुंतल रचितो, गानी शाकुंतल रचितो, जाणूनिया अवसान न सोनी, जाणूनिया अवसान न सोनी, महत्कृत्य भरशिरी घेतो.